मला असं वाटतं की काही दिवसांपूर्वी आम्ही आबा यांना भेटलो होतो आणि त्यांच्याशी आमची प्राथमिक चर्चा झाली होती आणि आपल्या विभागामध्ये भगतसिंग नगर असेल किंवा इतर काही जे भाग आहेत त्याच्यामध्ये तृतीयपंथ ट्रान्सजेंडर आपण त्याला बोलतो ते फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राहतात. आणि त्यांच्याशी बोलताना एक लक्षात आलं की फार त्यांची कुचंबणा असते, त्यांचं राहणीमान आणि त्यांच्या सर्व आयुष्य पुढचं जे काढायचं असतं ते फार बिकट असं हलाखीचं असतं. तर नक्कीच त्यांनी असं सांगितलं की त्यांचं असं म्हणणं असं होतं की आम्ही संख्येने कमी आहोत, आम्ही मतदार म्हणून आम्ही कमी आहोत, म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष होतं की काय. तर त्यांना मी हे आश्वस्त केलेलं आहे की असं नाही, शेवटी तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही संविधानाने तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संसदेमध्ये मांडून तुम्हाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सक्षमरित्या स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल याच्याकरता मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि त्यावेळेला ते असं बोलले की मी आज एकटीच आली आहे, परंतु माझ्यासोबतचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलते आणि त्या पद्धतीने मी त्या सर्वांचा विचार घेऊन तुम्हाला भेटायला येते. तशा पद्धतीने आज त्यांचे जे एक काही पदाधिकारी आहेत, त्यांचे जे काही त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले काय नक्की?
नक्कीच आशीर्वाद त्यांनी दिलेले आहेत. मी या समाजामध्ये वावरत असताना सर्व लोकांचे आशीर्वाद मी त्या ठिकाणी घेत असतो आणि ते आशीर्वाद घेऊनच मला असं वाटतं की आपल्याला चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी पुढे जाता येणार आहे. आणि आम्हाला सर्वांना शेवटी आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हेच आम्हाला बाळासाहेबांनी बायकडून दिलेलं आहे. त्या 80% समाजकारणातला भाग म्हणूनच आम्ही अशा लोकांकडे बघतो आणि त्यांच्या ज्या काही मागण्या ज्या आहेत, कारण शेवटी कायदे जे बनवतं त्या संदर्भातले ते कायदे मॅक्झिमम केंद्र सरकार बनवत असतं. तर मी त्यांच्यासाठी आमच्या सर्व खासदारांना एकत्र घेऊन किंवा विरोधी पक्षातल्या खासदारांना एकत्र घेऊन आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संसदेत हे गोष्ट मांडू.
Bureau report, HN Network.